एक पंधरा वर्षाची मुलगी काही कामानिमित्त तिच्या मामाच्या घरी गेली. आता मामाच्या घरी गेल्यानंतर मामाच्या घरी कोणीसुद्धा नव्हतं आणि घरी फक्त एकटेच मामा होते. मग घरामध्ये कोणी नाही आहे, काही नाही आहे, यामुळं तो जो मामा आहे त्याच्या डोक्यामध्ये हैवान गेला आणि त्यानं त्याचीच पंधरा वर्षाची भाची पकडली आणि ती रूममध्ये नेली आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि एक धक्कादायक घटना यामध्ये घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नवी मुंबईमधील नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली. या परिसरामध्ये राहणारे एक पंधरा वर्षीय मुलगी होती आणि ती मुलगी काही कामानिमित्त तिच्या मामाच्या घरी गेलेली होती. आता मामाच्या घरी गेलेली असताना त्या घरी कोणीही नव्हतं आणि ते मामा एकटेच घरामध्ये बसलेले होते. आता मामाला त्या ठिकाणी आलेली भाची दिसली, तिच्यासोबत काही वेळ गप्पा मारल्या आणि मग त्या मामाच्या डोक्यामध्ये हैवान शिरला आणि त्यानं त्याचीच भाची बेडरूममध्ये नेली आणि त्या भाचीबरोबर जबरदस्ती केली. आता जबरदस्ती केल्यानंतर हा सगळा प्रकार कोणाला सांगायचा नाही, काय नाही, आणि सांगितला तर जीवे मारेल अशी धमकीसुद्धा त्या मामानं त्या पंधरा वर्षीय मुलीला दिली. आता मात्र त्या मुलीनं हे सगळं सहन केलं, ही बातमी कोणालाही सांगितली नाही. पण मात्र तो मामा आता त्या भाचीचा गैरफायदा घेऊ लागला. जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळेल तेव्हा तेव्हा तिला बोलू लागला आणि तिच्याबरोबर जबरदस्ती करू लागला. पण मात्र काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर अचानक त्या तर जी तरुणी आहे, मुलगी आहे, तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं आणि दुखू लागल्यामुळं तिला तात्काळ जवळचं जे गोवंडीचं दवाखाना आहे, हॉस्पिटल आहे, त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि हिचं पोट का दुखतंय असं विचारण्यात आलं. जेव्हा डॉक्टरांनी संपूर्ण तपासणी केली त्यामधून समजलं की ती जी मुलगी आहे ती गर्भवती आहे, ती प्रेग्नेंट झालेली आहे. आता हे ऐकून त्या मुलीच्या आईवडिलांच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांना एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसला. जेव्हा त्या मुलीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा मात्र ती घाबरलेली होती. ती कोणाचं नाव सांगावं या मनस्थितीमध्ये सुद्धा नव्हती. पण मात्र आईवडिलांनी तिला अगदी विश्वासात घेतलं आणि मग घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्या मुलीनं तिच्याच मामाचं नाव सांगितलं आणि डॉक्टरांनी तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांना बोलवलं नेरूळच्या, आणि नेरूळ पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन ती जी मुलगी आहे तिचा जबाब नोंदवून घेतला आणि आईवडिलांच्या तक्रारीवरून तो जो आरोपी मामा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे, त्याला अटक केली आहे, त्याच्यावर आता पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये कशा पद्धतीनं नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत आणि त्या आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घडत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.